सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1350 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक 90 क्विंटलची. कमीत कमी दर 7050 रुपये, जास्तीत जास्त दर 7375 रुपये, तर सर्वसाधारण दर 7212 रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक 3000 क्विंटलची. कमीत कमी दर 6975 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे राळेगाव. आवक 4950 क्विंटलची. कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7250 रुपये, तर सर्वसाधारण दर 7150 रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक 252 क्विंटलची. कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 7050 रुपये, तर सर्वसाधारण दर 6675 रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक 1708 क्विंटलची. कमीत कमी दर 6650 रुपये, जास्तीत जास्त दर 7130 रुपये, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. पुढची बाजार समिती आहे वर्धा. आवक 700 क्विंटलची. कमीत कमी दर 6740 रुपये, जास्तीत जास्त दर 7170 रुपये, तर सर्वसाधारण दर 6850 रुपये. पुढची बाजार समिती आहे मारेगाव. आवक 3139 क्विंटलची. कमीत कमी दर 7172 रुपये, जास्तीत जास्त दर 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर 7271 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 255 क्विंटलची. कमीत कमी दर 7421 रुपये, जास्तीत जास्त दर 7421 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 7421 रुपये.